तर नमस्कार मित्रांनो, मी हरिभाऊ गोते आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत आपण ऑनलाईन अर्ज केलेला आहे. त्याचप्रमाणे अनेक जणांनी अर्ज केलेले आहेत. तर काही जणांचे अर्ज अप्रूव्ह देखील आलेले आहेत, तर काही जणांचे रिजेक्ट, डिसअप्रूव्ह व काही जणांना एडिटचं पण ऑप्शन येत नाहीये. तर त्यासाठी काय करायचं याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये माझा मोबाईल नंबर दिला होता, व्हॉट्सअप नंबर दिला होता. तर त्याच व्हॉट्सअपवरती अनेक जणांचे प्रश्न देखील आलेले आहेत. तर अनेक जणांना अडचणी येत आहेत, तर त्या अडचणीचे सॉल्युशन आपण घेऊन आलेलो आहोत. तर काय काय प्रश्न आहेत तर आपण जाणून घेऊ. काही जणांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत. अर्ज रिजेक्ट मधून कसा काढायचा, अर्जमध्ये परत डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, अर्जामध्ये नाव चुकले आहे दुरुस्ती कसे करायचे, नवीन अर्ज कुठे करायचा हे पण आपण जाणून घेणार आहोत. अर्ज डिसअप्रूव्ह दाखवत आहे, एडिट बटन दाखवत नाही, अर्ज रिजेक्ट कशामुळे झाला आहे, नवीन अर्ज होत नाही त्यासाठी काय करावे, अर्जामध्ये बदल केला आहे तरी पण तेच प्रॉब्लेम येत आहे, अर्ज भरताना ऑलरेडी आधार रजिस्टर्ड असं काहीतरी नाव येत आहे हे पण आपण जाणून घेऊ. वय भरत नाही त्यासाठी काय करावं लागेल, OTP येत नाही त्यासाठी काय करावं लागेल. तर मित्रांनो, असे अनेक प्रश्न आहेत, तर त्याचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्याचप्रमाणे मी काही जणांना माझा मोबाईल नंबर दिला होता, व्हॉट्सअप नंबर, त्यावरती काही जणांनी स्क्रीनशॉट देखील मला पाठवलेले आहेत आणि काही जणांचे मी सॉल्युशन देखील व्हॉट्सअपवरती केलेले आहे. म्हणजे त्यांना सविस्तर माहिती मी दिलेली आहे व्हॉट्सअपवरती. आणि त्याचप्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्हाला जे काही प्रॉब्लेम येत आहेत यामधील जरी कोणता तुमचा प्रॉब्लेम आलेला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सॉल्युशन देणार आहे. त्याचप्रमाणे काही जणांचे जर या व्यतिरिक्त अनेक प्रश्न असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, नाहीतर माझ्या या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट देखील करू शकता, त्याचं मी उत्तर तुम्हाला देईलच. तर चला तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण काय करून घेऊ की काही जणांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत, कसे पाहायचे याबद्दल आपण सविस्तर प्रथम माहिती घेऊ. सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे प्ले स्टोअर वरती यायचं आहे, नारी शक्ती दूत ऍप डाउनलोड करायचे. तुम्ही अर्ज केलेला असेल तर तेच ऍपला डबल ओपन करायचंय. ओपन केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे डॅशबोर्ड येईल आणि आल्यानंतर तुम्हाला केलेले अर्ज यावरती क्लिक करायचंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज अप्रूव्ड. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्हाला अशा प्रकारे दाखवण्यात येईल, तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला आहे असं सांगण्यात येईल. आणि जर तुमचा अर्ज रिजेक्ट असेल तर तुम्हाला तिथे रिजेक्ट नाव येईल आणि डिसअप्रूव्ह असेल तर तुम्हाला डिसअप्रूव्ह देखील येईल. तर अशा प्रकारे तुम्ही अर्ज चेक करू शकता. दुसऱ्या एक जणांचा प्रश्न आहे की अर्ज रिजेक्ट आहे, रिजेक्ट मधून कसा काढायचा. तर मित्रांनो, अनेक जणांचे प्रश्न आहेत, तर आपण काय करू, एखादा रिजेक्ट अर्ज आपण पाहून घेऊ. 90% माझे अर्ज अप्रूव्ह आलेले आहेत आणि काही अर्ज रिजेक्ट देखील पडले होते, पण ते पण मी अप्रूव्ह केलेले आहेत, त्यामुळे थोडा रिजेक्ट अर्ज मला सापडत नाही. पण तरी पण मी तुम्हाला प्रॅक्टिकली हे शिकवणार आहे की तुमचे अर्ज रिजेक्ट पडले आहेत तर तुम्हाला कसे करायचे. आणि काही जणांचा असा प्रश्न होता की OTP येत नाही मित्रांनो, ते पण आपण ह्याचं सॉल्युशन घेणारच आहोत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता मला लगेच OTP येत आहे. तर तुम्हाला देखील असा OTP येण्यासाठी तुम्हाला काय करायचं याबद्दल आपण सविस्तरच माहिती जाणून घेणार आहोत. तर चला, एक अर्ज डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट झाला आहे ते आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, आपण या अर्जावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर पाहू शकता की हा अर्ज रिजेक्ट पडलेला आहे आणि रिजेक्टचा कसा काढायचा याबद्दल पण आपण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की हा अर्ज रिजेक्ट कशामुळे पडला आहे. तर अनेक जणांचे असे प्रश्न आहेत की अर्ज रिजेक्ट कशामुळे पडला आहे कसं पाहायचं. तर तुम्ही पाहू शकता वर SMS verification done दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी योजना डिसअप्रूव्ह एडिट फॉर्म दिलेला आहे आणि सर्वप्रथम खाली पाहू शकता व्ह्यू रिझन यावरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचा रिझन दिसेल. बँक खाते आधारशी संलग्न नाही असा काहीतरी एरर दाखवत आहे. जर तुमच्याशी असा काहीतरी प्रॉब्लेम आला आहे तर तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते पहा, किंवा आधार कार्ड तुम्ही चुकीचा अपलोड केलेला असेल किंवा आधार कार्डमध्ये जर तुम्ही दोन्ही साईट अपलोड केले नसतील, राशन कार्डमध्ये डबल अपलोड केलेले नसतील दोन्ही साईट, तर तरी देखील तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की तुम्ही जे काही ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत तर ते डॉक्युमेंट कोणते अपलोड केले आहेत हे तुम्हाला पाहायचे आहेत. आणि जर तुम्ही चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केलेले असतील तर एडिट बटनावरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्ही नावामध्ये जर काही चुकला असाल तर नाव दुरुस्ती करा. एडिटवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही एडिट करू शकता. तुमचे डॉक्युमेंट चुकीचे अपलोड झाले ते पण तुम्ही अपलोड करू शकता. अपलोड झाल्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट हमीपत्र यावरती क्लिक करायचंय आणि सबमिट यावरती क्लिक करायचंय. पुन्हा तुम्हाला एक OTP येईल, OTP टाका आणि तुमचा अर्ज सबमिट होईल. अर्ज सबमिट झाल्यानंतर काही 2 दिवस लागतील तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये तुमचा अर्ज जाईल आणि तुमचा चेकिंग करून तुमचा रिझल्ट पुन्हा तुम्हाला कळवला जाईल. तर काही जणांचे असे देखील प्रश्न आहेत की सर आमचा रिजेक्ट झाला आहे आणि आम्हाला एडिटचं बटन येत नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एडिट बटन येत नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जा आणि तुमचं ॲपला अपडेट करा. अपडेट केल्यानंतर तुम्हाला एडिटचं बटन येईल. आणि जर देखील आलेलं नसेल आणि तुम्ही ऑनलाईन डबल अर्ज करत असाल आणि तुमचं ऑलरेडी आधार रजिस्टर असा काहीतरी एरर येत असेल तर तुम्हाला ते काय सॉल्युशन आहे हे पण आपण जाणून घेणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. पण सर्वप्रथम तुम्हाला जर तसा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काही चिंता करू नका. तुम्हाला पुन्हा आणखीन एकदा एडिट बटन येईल, त्यावरती तुम्हाला जे काय प्रॉब्लेम येत आहे ते तुम्ही सॉल्युशन करू शकता. तर मित्रांनो, आणखीन काही तुमचे प्रश्न असतील, आणखीन काही तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर दिला आहे. या व्हॉट्सॲपवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. 24 तास मला मेसेज करू शकता, काही अडचण नाही, तुमचे उत्तर मी दिले जाईल. आणि सोबतच तुम्हाला काही जर वेगळ्याच अडचणी असतील आणि तुम्हाला व्हॉट्सॲपवरती जर तुम्हाला मेसेज करायचा नसेल, तुमच्याकडे व्हॉट्सॲप नसेल तर तुम्ही कमेंट देखील करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला लाभ मिळाला असेल तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, जय महाराष्ट्र, जय हिंद.